नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बर, मी तुम्हाला आज काही प्रश्न विचारणार आहे. विचारू का? सगळ्यांना विचारू का एकाला विचारू? बर, ठीक आहे. सुट्टीच्या दिवशी तुम्ही काय काय करता बरं सांगा. सुट्टी दिवशी काय करता? हा, काय करते सोनू? हा, तुम्ही खेळता, खूप खेळता आहे की नाही? काही वेळेस अभ्यास करता. मग ज्यावेळेस तुम्ही खेळता त्यावेळेस तुम्हाला जर समजा अचानक भूक लागते, खेळून खेळून ज्या तुम्ही थकता आणि ज्या तुम्हाला भूक लागते, मग त्यावेळेस तुम्ही काय खाता बरं? काय खाता? हा, बिस्किट खाता, हा, चिवडा खाता, बर, हा, चिवडा खाता, पापड खाता, हा हा हा, काय खाता? हे बघा बघा, हा, मॅगी, बरोबर आहे, मॅगी. म्हणजे तुम्ही चिवडा खाता, बिस्किट खाता, मॅगी खाता, पापड खाता, भेळ खाता, आहे की नाही? भेळ तुम्ही सगळ्यांनी घरी बनवलेली का कधी? कोण बनवते भेळ? आई बनवते, आहे की नाही? बर, आई बनवते. तर बा आपण आज पण भेळ करायची का? नक्की? बर, आणि बघा, आज आपण आपल्या पुस्तकातील भेळ ही कविता शिकणार आहोत. तर तुम्ही मला सांगायचं, भेळ बनवण्यासाठी साहित्य काय काय लागते सांगा बरं तुम्ही. चुरमुरे, हा, एक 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 जण सांगा. हा, टोमॅटो बरोबर आहे, कांदा, कोथिंबीर, मीठ, चिंचेचं पाणी, हा, गुळाचं पाणी, चुरमुरे, हा हा, शेव, शेव बरोबर आहे, चिवडा बरोबर आहे, हा, चटणी बरोबर आहे. बघा, हा, तर आपल्याला लागणारे जे साहित्य तुम्ही एकदम बरोबर सांगितलं. चुरमुरे, शेव, चिवडा, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, चिंचेचं पाणी, गुळाचं पाणी, तिखट आणि आपल्याला थोडंसं लागणारं चवीनुसार मीठ, हे एवढं साहित्य आपल्याला भेळ बनवायला लागतंय. तर आज आपण प्रत्यक्ष भेळ बनवायची का? ठीक आहे, चला तर मग आपण आता या प्रत्यक्ष काय करूया, भेळ बनवूया. चला, आपण जे आज प्रत्यक्ष कृती करणार आहोत भेळची, त्यासाठी लागणार हे काय आहे? चुरमुरे. काय आहे ते? आपण त्याला मुरमुरे सुद्धा म्हणतो. हा, हे मुरमुरेचे पाकिट आहे सगळे. त्याच्यानंतर हे काय आहे? चिवडा आहे. बर, हे काय आहे? शेव आहे, शेव. ह्या टोपल्यातलं काय आहे? टोमॅटो. काय आहे? हे काय आहे? ते काय आहे? ते पुढे कशाचे आहे? चटणी. हे कशाचं पाणी आहे? चिंचेचं. आणि ते पलीकडचं कशाचं आहे? गुळाचं. आता आपल्याला ह्याच्यापासून काय करायचे आहे? करायचे का मग? हा, पहिल्यांदा काय करायचं, आपण हे सगळे मुरमुरे ह्याच्यात फोडून टाकायचे.
किती पुढे मोजा बरं.
मोजावर किती पुढे ते? 6. बर, आता किती टाकला मध्ये? एक.
दर.
थोडस मागे सरका. हे काय टाकलं आपण आता? चुरमुरे. बर, आता काय टाकूया आपण? चिवडा. हे पण काय आहे? खाल्ला कधी? सगळ्यांनी खाल्ला? कुठे भेटत रे? दुकानावर. बर, हे काय आहे? हे काय टाकली आपण आता? शेव टाकली. हे काय आहे? टोमॅटो. आता काय करायचं? आता बघा मॅडम थोडेसे ह्याला हळद. हा, हे काय आहे? कांदा.
आवडतो. मीठ अंदाजे आता.
मीठ आपल्याला चवीनुसार थोडस टाकायचं, जास्त टाकायचं नाही.
टाका अजून.
हे काय आहे?
कसं असतं चिंचेचं पाणी?
चव कशी असते रे?
तिखट गोड कसं असतं?
हा आंबट. हे काय आहे? गुळाची चव कशी असते? गोड.
थोडीशी काय करायची आपल्याला आता इथं? चटणी. कशासाठी रे चटणी कशी असते? तिखट का गोड असते? आहे.
दोघं काका गोड ते आंबट ते बघा. नाही होत. नाकात चाललं का? थोडं मागे सरका.
आणि आता शेवटचं काय झालं बरं? कोथिंबीर. आणि आता ह्याला काय करायचं, छानपैकी सगळं हलवून घ्यायचं. आणि मग या ठिकाणी आपली काय तयार झाली आता ही भेळ झाली. तुम्हाला सगळ्यांना खायची का? तुम्हाला खायची का? शाळेतल्या सगळ्यांना द्यायची? सगळ्यांना द्यायची ना? ठीक आहे, ठीक आहे. चला मग आता आपण काय करूया, लाईनला बसूया आणि सगळ्यांनी काय करूया, भेळ खाऊया.